मित्रांनो नमस्कार, कसे आहात तुम्ही? शेष विशेष Refresh with निलेश या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आपण सध्या उभं आहोत ते वजीर मलिक अंबर यांच्या कबरवर. मलिक अंबर हे निजामशाहीतले एक वजीर होते आणि फार महत्त्वाची व्यक्ती होती. इतिहासात मलिक अंबरबद्दल आपण बऱ्याच गोष्टी वाचल्या किंवा अनुभवल्या असतील. त्यांची ही कबर त्यांच्याच जिवंतपणी त्यांनी ही बांधून ठेवली होती आणि त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांना इथे आणून दफन केलं होतं. फारसे लोक जेव्हा खुलताबादला येतात तेव्हा पर्यटक मलिक अंबर यांच्या कबरेकडे वळत नाहीत. नव्वद टक्के पर्यटक इकडे येत नाहीत. परंतु स्थापत्यशास्त्रात निपुण असलेले मलिक अंबर, युद्धनीतीत निपुण असलेले मलिक अंबर आणि राजनीतीत निपुण असलेले मलिक अंबर इथेच आराम फरमत आहेत. आपण बघूया ही कबर काय आहे. जवळपास माझ्या उंचीच्या इतका या कबरेचा चौथारा आहे नुसता खालचा, आणि त्यावर ही टोलेजंग कबर जी आहे ती तुम्हाला दिसून येईल. जो बेसॉल्ट नावाचा दगड आहे, त्या बेसॉल्ट नावाच्या लालसर दगडात ही कबर जी आहे ही बांधलेली आहे. आणि आपण या कबरेच्या चौफेर फिरणार आहोत तेव्हा तुमच्या लक्षात येईल की साधारणतः चार कमानी याला, त्यापैकी तीन कमानींमध्ये म्हणजे ही जी जाळी तुम्हाला कोरलेली दिसते या दरवाजावर, ही जाळी आणि बैरपी आकारातले याला जे आहे ते झरोके टाईप दिलेले आहे. तुम्ही वर पहा तर ही जी जाळी आहे बेसॉल्ट दगडात अशी जाळी कोरणं हे मोठं कौशल्याचं काम आहे. कालानुरूप तिच्यावर परिणाम काळाचे दिसत आहेत. एका ठिकाणी ती तुटलेली देखील आहे. संगमरवरात किंवा राजस्थानी जे ढोलपुरी असते यात कुठली नक्काशी करणं हे तितकंसं सोपं काम आहे, परंतु या प्रकारच्या दगडात अशा नक्काशा काढणं हे मोठं कठीण आहे. आपण सध्या पाहतो आहोत ती मलिक अंबर यांची कबर. मलिक अंबर हे मूळ इथिओपिया या देशातून आले होते. ते एका आदिवासी कुटुंबात त्यांचा जन्म झाला होता आणि गुलाम म्हणून त्यावेळी जी विकण्याची पद्धत होती तर मलिक अंबर हे एकूण तीन लोकांना लहानपणीच विकले गेले होते. आणि तिथून हा मुलगा हळूहळू हळू करत हैदरा आपल्या हैदराबादचा निजाम असेल किंवा मग अहमदनगरची निजामशाही असेल यांच्या दरबारी हा रूढ झाला. चाणाक्ष आणि हुशार तर मलिक अंबर होतेच. त्यांनी प्रत्येक ठिकाणी आपल्या बुद्धी चातुर्यानं चं प्रमाण जे आहे ते दिलं आहे. ही ती पुन्हा आपण जाळी बघतो आहोत. थोडंसं आपण दुरून जर हा व्हिडिओ घेतला तर अधिक ही आपल्याला दुरून कव्हर करता येईल. आणि मला हे सांगायचं आहे की मलिक अंबरने त्यावेळी म्हणजे साधारणतः जे पाच शाह्या ज्या महाराष्ट्रात त्यावेळी होत्या, गोवाळकोंड्याची कुतुबशाही, अहमदनगरची निजामशाही, मोगलशाही, बरीदशाही आणि इमादशाही, यापैकी बरीदशाही आणि इमादशाही जी होती ही या तीन शाह्यांमध्ये विलीन झाली होती. पण त्यातल्या मोगल सत्तेविरुद्ध अहमदपूर अहमदनगरच्या निजामशाहीला टिकवण्याचं खरं सामर्थ्य जे जातं किंवा श्रेय जे जातं ते मलिक अंबरकडे जातं. कारण त्यावेळी अहमदनगरच्या निजामशाहीला वाचवण्यासाठी उरलेल्या दोनही शाही ज्या शाह्या होत्या, गोवाळकोंड्याची कुतुबशाही असेल किंवा आदिलशाही असेल, या दोन्ही घराण्यात मलिक अंबरनी आपली एक मुलगी दिली होती आणि एक मुलगी या घराण्यातली केली होती की साधारणतः तो विरोध मोगलांविरुद्ध जर लढा उभा राहिला तर ह्या दोन शाह्या ज्या आहेत त्या शांत राहतील म्हणून. एकूण ऐंशी वर्षाचं आयुष्य मलिक अंबर यांना लाभलं. या ऐंशी वर्षाच्या आयुष्यात आजचं संभाजीनगर म्हणजे जे औरंगाबाद नावाचं शहर होतं, हे पूर्वी खडकी नावाचं गाव होतं. हे शहर वसवण्याचं श्रेय मलिक अंबर यांना जातं. पाण्याविषयीचं त्यांचं कार्य असेल किंवा शरीफजी राजे, मालोजी राजे, शहाजी राजे यांच्याशी आणि यांचा आणि निजामशाहीचा असलेला सख्य जे असेल तर त्याचं श्रेय त्याला कारणीभूत मलिक अंबर आहेत. मराठ्यांच्या गोरीला म्हणजे ज्यालाच आपण गनिमी कावा म्हणतो, या युद्धनीतीचा वापर करणारे मलिक अंबर आहेत. कुठला युथोपियामधला आदिवासी एक मुलगा आपल्या कार्य आणि कर्तृत्वानं म्हणजे एका प्याद्याचा एक वजीर होतो, हे इतिहासातली मोठी दुर्मिळ घटना आहे. पण त्याला ते तितके चाणाक्ष आणि हुशार देखील आहेत. त्यांचा पराभव देखील अनेक लढायांमध्ये झाला किंवा त्यांना माघार घ्यावी पण लागली. म्हणजे आज आपण शहाजहाँ हा जो बादशहाचं नाव आपण ऐकतो त्याचं नाव खरं तर खुर्रम, पण मलिक अंबरच्या विरुद्ध शहाजहाँची जी लढाई झाली होती, खुर्रमची जी लढाई झाली होती, त्यात मलिक अंबरची जी पिछेहाट झाली, या पिछेहाटीनंतर खुर्रमला शहाजहाँ ही पदवी जी आहे ती देण्यात आली. म्हणजे शहाजहाँ हे नाव पडण्यामागे देखील मलिक अंबरच जे आहेत ते कारणीभूत आहेत. त्यांची ही कबर आहे, वर गोल घुमटाकार आहे, पाना फुलांच्या नक्षी ज्या आहेत त्या वर दिल्या आहेत आणि अनेक पद्धतीने या कबरीच्या दगडांना जे आहे या चिऱ्यांना सजवण्यात आलं आहे. तर ही मलिक अंबरची कबर मित्र तुम्ही आवर्जून पहा. त्यासाठी मुद्दामहून खुलताबाद इथे तुम्ही आलात तर भद्रा मारुती संस्थानकडून वाट वाकडी करा, कारण मलिक अंबरचं इतिहासातलं स्थान हे फार मोठं आहे. आणि आपण मलिक अंबरचा अधिक इतिहास.
घेणार आहोत. आतमध्ये जाता येत नाही कारण त्याला लॉक लावून ठेवला आहे. त्याचबरोबर याच परिसरात या बाजूला माझ्या उजव्या बाजूला जी एक कबर तुम्ही पाहत आहात ती मलिक अंबर यांच्या पत्नीची आहे आणि त्याच्या पाठीमागे एक छोटी कबर जी आहे ती मलिक अंबर यांच्या नातवाची आहे. आणि हा परिसर जो आहे सगळा, ज्या भागात या कबरी आहेत, हा या कब्रिस्तानचा सगळा भाग आहे. त्याचबरोबर या कबरीच्या एक्झॅक्ट विरुद्ध दिशेला समोरच्या बाजूला एक जे तुम्ही बांधकाम पाहतात हे रिन्यूट केलं गेलं आहे. हे त्यावेळी यात्रेकरूंसाठी थांबण्याच्या ज्या त्या त्या खोल्या होत्या. चांगला परिसर आहे, दरीत हा सगळा परिसर येतो. आणि मलिक अंबर विषयी आपण अधिक माहिती पुढच्या व्हिडिओ जाणून घेऊया. पाहत रहा शेष विशेष Refresh with निलेश.